आमदार रमेशआप्पा कराड यांच्या उपस्थितीत राजकुमार कलमे भाजपात स्वगृही परतले. जिल्हा परिषदेचे माजी सदस्य, धडाडीचे कार्यकर्ते राजकुमार कलमे यांनी भाजपाचे नेते आमदार रमेशआप्पा कराड यांच्या प्रमुख उपस्थितीत भारतीय जनता पार्टीत पुन्हा प्रवेश करून स्वगृही परतले आहेत. लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघात भाजपाचे नेते आमदार रमेशआप्पा कराड यांच्या माध्यमातून गेल्या काही वर्षापासून मोठ्या प्रमाणात होत असलेल्या विकास कामांना प्रेरित होऊन जिल्हा परिषदेचे माजी सदस्य राजकुमार कलमे यांनी शनिवारी सकाळी भाजपाच्या संवाद कार्यालयात आमदार रमेशआप्पा कराड यांच्या उपस्थितीत भाजपात पुन्हा प्रवेश केला आहे. यावेळी जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष रामचंद्र तिरुके, विक्रम शिंदे, प्रदीप पाटील, भागवत सोट, पंचायत राज सेलचे नवनाथ भोसले, जिल्हा परिषदेचे सतीश आंबेकर, प्रकाश पाटील, चंद्रभान जाधव, पद्माकर चिंचोलकर, नानासाहेब कसपटे यांच्यासह अनेक जण होते. Rajmantra News साठी सुधाकर फुले, लातूर.